आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
पुण्यतिथीनिमित्त स्व.शामरावआण्णा पाटील यड्रावकर यांना अभिवादन. सहकार महर्षी स्वर्गीय शामरावआण्णा पाटील यांच्या 21व्या पुण्यतिथी दिनी अनेक मान्यवरांनी स्मारकाला भेट देऊन आदरांजली वाहिली आणि शामराव अण्णांच्या स्मृतीस अभिवादन केले. सहकार महर्षी शामरावआण्णा पाटील यांची 21वी पुण्यतिथी संपन्न झाली. पार्वती कोऑपरेटिव्ह इंडस्ट्रियल इस्टेटच्या आवारात असलेल्या शामराव अण्णांच्या स्मारक स्थळावर सकाळपासून दर्शनासाठी शिरोळ आणि हातकणंगले तालुक्यातील लोकप्रतिनिधी, पदाधिकारी व कार्यकर्ते येत होते. या ठिकाणी अण्णांचे स्मारक स्थळ फुलांनी सजवले होते. स्मारकस्थळी माजी राज्यमंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी स्मृतीस अभिवादन केले. कोल्हापूर जिल्हा शेतकरी विणकरी सहकारी सूतगिरणीच्या कार्यस्थळावर संस्थेचे संचालक, अधिकारी व कर्मचारी वर्गाच्या वतीने स्वर्गीय शामराव अण्णा यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी येथे असलेल्या शामराव अण्णा यांच्या अर्धपुतळ्याला शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर अनिल बागणे यांनी पुष्पहार घालून अभिवादन केले. शरद सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर स्वर्गीय शामराव अण्णा यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास युवा नेते संचालक आदित्य पाटील यड्रावकर यांनी कारखान्याच्या संचालक मंडळाच्या वतीने तसेच अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वतीने पुष्पहार घालून स्वर्गीय शामराव अण्णा यांच्या स्मृतीस अभिवादन केले आणि आदरांजली वाहिली. पार्वती इंडस्ट्रियल इस्टेट येथील स्मारक स्थळावर आमदार राहुल आवाडे, जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, युवा नेते आदित्य पाटील यड्रावकर, अजय पाटील यड्रावकर, सौ नीतू पाटील यड्रावकर, प्रकाश पाटील टाकवडेकर, DB Pishte, Thaba Kamble, Raosaheb Kumbhoje, Ajit Upadhye, Vidyadhar Kulkarni, Sanjay Nandane, Annaso Kwane, Satyendra Raje Naik Nimbalkar, यड्रावचे सरपंच कुणालसिंह नाईक निंबाळकर, कामगार नेते शामराव कुलकर्णी, संजय बोरगावे, सतीश बरगाले, प्रकाश खोत, सुनील माळी, अप्पासाहेब बडबडे, प्रकाश अकिवाटे, SK Patil, Appasaheb Chougale, Vidyasagar Marje, Pailwan Keshav Raut, DA Patil, Sambhaji More, Rajendra Magdum, Jeevandhar Murchitte, Mahavir Patil, Ravikant Kardage, Tajuddin Tahsildar, Prakash Latte, Bandu Bargale, Arshad Bagwan, Babaso Naik, Ganpati Kage, Dhanyakumar Sidnale, Parvati cooperative industries इस्टेटचे vice chairman Mahavir Khawate, जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संभाजी मोरे, राजेंद्र झेले, श्रीमती प्रेमला मुरगुंडे, कुरुंदवाडचे बाळासो दिवटे, गजानन सुलतानपुरे, बाचू बंडगर, पार्वती औद्योगिक वसाहतीचे CEO Abhijit Patil तसेच राजेंद्र पाटील यड्रावकर सोशल फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, सदस्य यांच्यासह जयसिंगपूर, शिरोळ व कुरुंदवाड शहरातील पदाधिकारी व गावागावातून आलेले लोकप्रतिनिधी, सहकारी संस्थांचे सर्व पदाधिकारी, शरद शिक्षण व उद्योग समूहातील सर्व संचालक, अधिकारी, कर्मचारी व कार्यकर्ते, त्याचबरोबर अनेक मान्यवरांनी भेट देऊन स्वर्गीय शामराव अण्णांच्या स्मृतीस अभिवादन केले.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.